नाही. जाऊ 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 तुला कुठ पाहू, जाऊ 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 आई तुला कुठ पाहू. तुझे उपकार आई ज्ञानात येई ग, ऋण तुझे या जन्मासे फिटणार नाही. जाऊ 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 तुला कुठ पाहू, जाऊ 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 आई तुला कुठ पाहू. जन्म देऊनी आई तुझ पोसियेले, गोळ घास घालून या तुझ तारियेले. जन्म देऊनी आई तुझ पोसियेले, गोळ घास घालून या तुझ तारियेले. गाईली संगाई तू मजसाठी ग, गाईली संगाई तू मजसाठी ग. जाऊ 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 तुला कुठ पाहू, जाऊ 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 आई तुला कुठ पाहू. राजा लंकाई विना भिकारी मनासा, आईला चाळता मूर्ख मनासा. तुझी मूर्ती कोरुनी आई हृदयी बसावी ग, तुझी मूर्ती कोरुनी आई हृदयी बसावी ग. जाऊ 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 आई तुला कुठ पाहू, जाऊ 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 आई तुला कुठ पाहू. बालपणी तू ग माझे लाड करविले, प्रेमाच्या या हाताने मला घडविले. बालपणी तू ग माझे लाड करविले, प्रेमाच्या या हाताने मला घडविले. आठवण येते आई रडू येते ग, आठवण येते आई रडू येते ग. जाऊ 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 आई तुला कुठ पाहू, जाऊ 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 आई तुला कुठ पाहू. तुझे उपकार आई ज्ञानात येई ग, ऋण तुझे या जन्मासे फिटणार नाही. जाऊ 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 आई तुला कुठ पाहू, तुला कुठ पाहू. धन्यवाद.